आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. विवाहित महिलेने माहेराहून पैसे आणावेत यासाठी शारीरिक मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासरच्या 3 जणांना गुंडाविरोधी पथकाने गुजरात बॉर्डर येथून ताब्यात घेतले आहे. 25 मे रोजी दुपारी 12:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप प्रभाकर मांडीवाले यांनी 20 मे रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी भक्ती अथर्व गुजराथी या गंगापूर भागात सासरी नांदत असताना पती अथर्व गुजराथी, सासरे योगेश गुजराथी व सासू मथुरा गुजराथी यांनी संगनमत करून भक्ती यांना माहेराहून पैसे आणावेत यासाठी शारीरिक मानसिक छळ केला. वारंवार होणाऱ्या जाचाला कंटाळून भक्ती हिने स्वतःचे आयुष्य संपवले. त्यानंतर गुजराथी कुटुंबीय हे नवसारी राज्य गुजरात येथे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वर्षाच्या मार्गदर्शनाखाली गुजरात येथे पथक रवाना करण्यात आले. पतीसह सासू सासऱ्यांना गुंडा विरोधी पथकाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपासासाठी त्यांना गंगापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.